हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम. इकडे फिगर पण दिले आणि इन्फॉर्मेशन दिले. काय दिले बघा इन्फॉर्मेशन मध्ये. तिकडे दिले, in triangle ABC, point M is a mid point of segment BC. Point M जे आहे ते बीसीचं मिड पॉइंट आहे, म्हणजे मध्यबिंदू आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे हे सेगमेंट एम काय असणार आहे. एम काय? Joining the vertex to the mid point of opposite side. म्हणजे एम आहे मीडियन. म्हणजे इकडे आपल्याला मीडियनचं लेंथ दिलंय 8 आणि सांगितलंय AB square plus AC square यांचं लेंथ दिलंय. किती दिलंय? 290 सेंटीमीटर स्क्वेअर, म्हणजे स्क्वेअरचं सम दिलंय. आणि आपल्याला फाइंड करायचं बीसीचं लेंथ. तुम्हाला सांगा, बीसीचं लेंथ कधी मिळणार? जर आपल्याला बीएम नाही तर सीएम मिळालं तर. कारण बीएम मिळालं तर त्याचं ट्वाईस करा, म्हणजे आपल्याला बीसी मिळणार आहे. ओके, म्हणजे इकडे काय एक ट्रायंगल आहे, मीडियनचं लेंथ दिलंय आणि आपल्याला साईडच्या लेंथ बरोबर रिलेट करायचंय. म्हणजे कोणतं थिअरम युज करायचं? बरोबर, ते आहे अपोलोनियस थिअरम. आणि अपोलोनियस थिअरम काय आहे, का अप्लाय करायचं, कसं अप्लाय करायचं, प्रेझेंटेशन कसं करायचं, ते सगळं आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलंय. ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. आता अप्लाय करायचं म्हणजे स्टार्टिंगला काय लिहिणार? ट्रायंगलचं नाव लिहायचं. In triangle ABC, segment M is a median. हे कंडिशन आहे, हे पहिल्यांदा लिहा. हे लिहिल्यानंतर आता काय लिहिणार आहे? ओके, आता रिझल्ट आहे अपोलोनियस थिअरमचं. त्यासाठी काय करायचं? हे जे मीडियन आहे ओरिजिनेट कुठून झाले? ए पासून. म्हणजे लेफ्ट हँड साईडला काय येणार आहे? AB square plus AC square. ते आलं left hand side, equal to right hand साईडला काय येणार आहे? ट्वाईस ऑफ मीडियन स्क्वेअर, म्हणजे twice of AM square plus twice of एका इक्वल साईडचं स्क्वेअर, इक्वल पार्टचं स्क्वेअर, म्हणजे ट्वाईस ऑफ बीएम स्क्वेअर लिहा, नाहीतर ट्वाईस ऑफ सीएम स्क्वेअर लिहा. आपण लिहितो इकडे ट्वाईस ऑफ बीएम स्क्वेअर आणि इकडे रिझन लिहायचं विसरू नका, ते आहे अपोलोनियस थिअरम. आणि स्पेलिंग लक्षात ठेवा, Apollonius, Apollonius theorem. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. तर लेफ्ट हँड साईडला एबी आणि एसीचे इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू नाही दिले, पण AB square plus AC स्क्वेअरचं value दिलंय, ते सबस्टिट्यूट करा. ते किती आहे? 290. म्हणजे इक्वल टू काय येणार आहे? Twice of AM square. एएमचं length दिले twice of 8 square plus twice of BM square. Very good. आता बघा, लेफ्ट हँड साईडला 290, ते तसंच ठेवा. राईट हँड साईडला काय सिम्प्लिफिकेशन करू शकतो? करू शकतो. एटचा स्क्वेअर किती आहे? 64. म्हणजे काय येणार आहे? Twice of 64 plus twice of BM square. Very good. अजून आपण काय सिम्प्लिफिकेशन करू शकतो? हो, म्हणजे आपल्याला काय येणार आहे? 290 is equal to twice of 64 किती? 128 plus twice of BM square. Very good. तर ट्वाईस ऑफ बीएम स्क्वेअरला इकडे ठेवा, 128 ला तिकडे शिफ्ट करा, म्हणजे काय येणार आहे? 290 minus 128. आता 290 minus 128 is equal to twice of BM square आहे. म्हणजे आता हे सबट्रॅक्ट करा, म्हणजे काय येणार आहे? काय येतंय बघा बघा बघा, काय येतंय? 162. म्हणजे आलं 162 is equal to twice of BM square. म्हणजे बीएम स्क्वेअरला इकडे ठेवा, इंटू टू ला तिकडे ट्रान्सपोज करा, म्हणजे काय येणार आहे? 162 upon 2 आणि ते किती आहे? 81. म्हणजे आपल्याला आलं आहे 81 is equal to BM square.
BM स्क्वेअरचं व्हॅल्यू 81 आहे, म्हणजे BM चं लेंथ काय असणार आहे? स्क्वेअर रूट ऑफ 81. आणि स्क्वेअर रूट ऑफ 81 किती? 9. म्हणजे आपल्याला आलं आहे BM चं व्हॅल्यू आहे 9 सेंटीमीटर. रिझन काय आहे? Taking square root. तुम्ही सांगणार BM चं लेंथ आलं, पण आपल्याला काय फाइंड करायचंय? BC. BC काय असणार आहे? ट्वाइस ऑफ BM. म्हणजे तिकडे लिहायचं BC is twice of BM. Reason काय? कारण आपल्याला माहित आहे M is the mid point of segment BC. आता ट्वाइस ऑफ BM म्हटलं तर ते आहे ट्वाइस ऑफ 9, म्हणजे 2 इंटू 9, आणि 2 इंटू 9 किती? 18. म्हणजे आपल्याला BC चं लेंथ आला आहे 18 सेंटीमीटर. आणि हे होतं सम. एकदम सोपं होतं की नाही? कसं कॅल्क्युलेशन करायचं, प्रेझेंटेशन कसं लिहायचं, हे सगळं समजलं. स्वतःहून करा म्हणजे तुमचं कॉन्फिडन्स वाढेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.